मित्रांनो, हे काय, काळा तवा घेतला, त्याच्यावर शॅम्पू टाकला, त्याच्यावर टूथपेस्ट टाकली, सोडा टाकला आणि घासलं की नव्यासारखं होतंय. मित्रांनो, हा हॅक ट्राय करून बघितलाच पाहिजे. चला, आमच्या घरात पण एक हा तवा आहे बघा, काळा आहे एकदम कुळकुळीत. आपण इकडे बघा, परीक्षा बी घ्यायची तर अशी घ्यायची खतरनाकच, किंवा काळा कुळकुळीत तवा जर निघाला चांगला, म्हणजे बऱ्यापैकी जरी निघाला तरी हा हा क्या ही जी हॅक आहे ती काम करतोय म्हणायचं. चला आधी चालू करूया गॅस. गॅस चालू करायचा आहे, त्यात ती सांगायचं राहिलं तुम्हाला. गॅस चालू करायचा केला की याच्यात पहिल्यांदा हे टाकायचं शॅम्पू. शॅम्पू टाकला, नंतर काय टाकायचे टूथपेस्ट. नाही आधी सोडा टाकूया हो का, खायचा सोडा, सोडा बेकिंग सोडा.
हं.
बस झालं. तर वाफा निघायला लागलं बघा तव्यात. आणि कोलगेट, कोलगेट बी टाकायची. केवढीशी आली याच्यात तर कोलगेट, दहा रुपयात एवढीशीच येते काय, एवढीच येते बहुतेक. याला घासायचं व्यवस्थित. हो का इथं बघा बबल निघायला लागलं. जवळ घे की जरा,
हा, ते पागळ पागळ तरी.
याने काय हे पागळल काय.
हं.
चला धरायला पकड,
पकड तिकड तिकड बाहेर बाहेर.
घासूया याने काय होतं बघा. लय वास आणायला लागले. अरे
हं.
त्यातनं बघ ग तू, कॅमेरेमन गंडल्यागत करतोय. अरे ह्याच्यात पाणी टाकायचं राहील मित्रांनो, पाणी टाकायचं राहिलं मेन पण पाणी टाकायचं राहिलं मेन पाणी टाकायचं. मेन काय करायचं तेच राहिलं आणि तुझं जवळ बनतच नसतं, वरणच बघतो. गॅस बंद करूया आता, फ्लेम जायला लागलं, बंद केला आता गॅस. घासून बघूया आता निघला पाहिजे.
हं.
जवळ घे, दाखव जरा काय काय दिसते, दाखव की जरा.
हं.
तवाच काळा आहे का?
नाही का, आलिमेनचाच आहे.
का हा
आलिमेनचाच आहे तो घास.
चांगली तू घासून घेतली तवा आज. काळ काळ निघायला लागले यातनं, पण काय काय माहित निघतं का नाही. तो वास एका कोलगेटचा याचा वेगळाच यायला लागलाय. गॅसो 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 घासा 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 तू बघायचं. मित्रांनो, आईला शूटिंग काढायला सांगितली ते आई.
लिंबू पिळ पाहिजे त्याच्यात वाईट थोडं.
आईचं म्हणणं लिंबू पिळ काय गरज नाही लिंबू. आईने व्हिडिओ बघितलेला दिसते एखादा.
लिंबू पिळ बर बघ, वाटीत आहे बघ, वाटीत आहे.
कुठे मित्रांनो, आई म्हणते लिंबू पिळ, आता लिंबू घेतलंय. कॉकटेल झाले काहीतरी.
हं.
काय काय होईल वाटतं मित्रांनो, निघाल का? असले आता बघूया नक्की काय. हो का, इथं पांढरं पांढरं निघल्या का वाटतं. इकडे बघा, दिसतंय का? तर धुवून बघूया नक्की. जवळपास पाच मिनिटं घासलं मग काय फरक वाटायला लागला. हा फरक तर आहे मित्रांनो, पण जसं निघायला पाहिजे होता तसं नाही निघला. इकडे मित्रांनो, अशा प्रकारे निघलेला आहे तवा. ह्याचा काहीतरी इफेक्ट असणार आहे त्याच्यामुळे निघला, कारण हे निघतच नव्हतं. आईने वापरायचा सोडून दिलं आहे तवा, एवढं काळा झाल्यामुळे. तर आता बऱ्यापैकी झालंय. अजून एकदा ट्राय केलं निघूनच जाईल मला तर वाटतंय.